हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी अपूर्वा तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत करत आहे. तर आज बैलपोळ्यानिमित्त नैवेद्य म्हणून आमच्याकडे पुरणपोळी, शेंगुळे आणि गोळ्या यांचं नैवेद्य असतं. तर शेंगुळे हे गुळाच्या पाण्यात गव्हाचं पीठ भिजवलं जातं आणि मग त्याचे हे असे छान छोटे छोटे गोल गोल शेंगुळे क केले जातात. तर इथे आज प्रशांत आणि ईशान्वीला मी बसवलं होतं हे काम करायला. तर प्रशांत यांना या सगळ्या गोष्टी खूपच छान जमतात आणि त्यांच्याबरोबर ईशान्वी पण इतक्या सुंदर पद्धतीने बसून सगळं करायचा प्रयत्न करत होती. तर हे बघून खूपच छान वाटलं. आणि मग नंतर इकडे यांनी आम्हाला गोळ्यांचं पीठ भिजून दिलं. तर हे गोळ्यात गव्हाचं आणि बेसनचं पीठ घेऊन त्यात कोथिंबीर आणि आपली मिरचीची चटणी टाकायची असते. तर इथे यांना मदत करायला मी पण बसलेली. तर आम्ही तिघांनी मिळून मस्त गो पैकी गोळे आणि शेंगुळे बनवले. तर खूप मज्जा आली. ईशान्वीचं गंमत बघून तर खूपच छान वाटत होतं. नंतर मग इकडे मी शेंगुळे तळता तळता गोळ्याही तळ गोळ्या बनवत होते आणि मग शेंगुळे आणि गोळ्या या दोन्हीही बनवून ब तळून घेतल्या. आणि आईंनी पुरणपोळीची सगळी तयारी केली होती आणि आमटी आणि कढीही बनवून ठेवली होती. माझं ऑफिस असल्यामुळे मला खूप वेळ मिळाला नाही. तर आईंनी मला पहिले पुरण एक दोन पुरणपोळ्या करून सुरुवात करून दिली आणि नंतरच्या पुरणपोळ्या मी करून घेतल्या. आणि मग इथे देवाला हा नैवेद्य दाखवला. तर आपल्या या सगळ्या सणांमुळे किती सुंदर वाटतं, किती छान वाटतं आणि आपली मुलंही तितक्याच आपुलकीने सगळं करतायत हे बघून तर अजूनच सुंदर वाटतं. तर असा होता आमचा बैलपोळ्याचा नैवेद्य. Thank you for watching this vlog. Thank you.